हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत न मावा न खवा न मिल्क मेड न मिल्क पावडर ना दूध, अजिबातही कशाचाही वापर न करता आज आपण बघणार आहोत नारळ आंबा बर्फी. एकदम परफेक्ट अशी आंबा बर्फी झालेली आहे आणि याच्या टिप्स मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तर स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. एकदम परफेक्ट अशी आंबा बर्फी बर्फी झालेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. मस्त अशा इझिली वड्या तयार तयार होऊन निघत आहेत, अजिबातही चिटकलेल्या नाही आहेत. चला तर मग याचा आपण अगोदर साहित्य बघूया. त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग मी इथे आंबा नारळ बर्फी बनवण्यासाठी खिसलेला नारळ घेतलेला आहे दोन वाट्या. त्याच वाट्याने मी एक वाटी आमरस घेतलेला आहे. या आमरसमध्ये काहीही मी ॲड केलेलं नाही आहे, फक्त आंब्याचा रस आहे हा. आणि एक वाटी साखर घेतलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहे. साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि हे सर्व साहित्यांचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. जर तुम्हाला खोबरं कमी करायचं असेल तर तुम्ही एक वाटीसुद्धा खोबरं घेऊ शकताय, पण इथे आपण बनवणार आहोत नारळ आंबा बर्फी, म्हणून नारळ तर झालाच पाहिजे ना थोडा जास्त, म्हणून मी इथे दोन वाट्या घेतलेला आहे नारळ, खिसलेला नारळ. त्यासाठी आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई थोडीफार अशी गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये दोन च सॉरी तीन चमचे तूप टाकलेला आहे आणि जो आपण खिसलेला नारळ होता तो टाकायचा आहे आणि थोडाफार असा परतून घ्यायचा आहे. अजिबातही आपल्याला याला करपू द्यायचा नाही किंवा मग ब्राऊन वगैरे त्याला प परतून घ्यायचा नाही आहे या खोबऱ्याला, फक्त थोडंफार असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं जे तूप आहे ते सर्व खोबऱ्याला लागेल आणि बर्फीची चव अजून जास्त वाढेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे जी साखर एक वाटी ठेवलेली होती ती टाकायची आहे आणि त्यालासुद्धा परतून घ्यायचं आहे. मी इथे साखर परतलेली आहे, जर तुम्हाला ते परतायची नसेल तर साखर आणि आमरस आहे तो एकाच वेळी टाकला तरीसुद्धा जमू शकते, पण अगोदर साखर टाकल्याने थोडाफार असं साखरेला पाणी सुटतं आणि खोबरंसुद्धा थोडंसं ओलसर होतं. आणि त्यानंतर आपल्याला आमरस टाकायचा आहे आणि आमरस आणि खोबरं चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदर आपण साखर टाकल्याने थोडंफार असं साखरेला पाणी सुटलेलं आहे आणि आमरस आणि खोबरं एकजीव करायला थोडीशी मदत होत आहे. मस्त असं हे एकजीव होतं त्यामुळे आणि हे चांगलं असं आपल्याला सर्व मिश्रण आहे खोबरं आणि आमरस चांगला असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे इथे खोबरं आणि आमरस. त्यानंतर आपल्याला एक चमचा वेलचीची पूड टाकायची आहे यामध्ये आणि थोडंसं जायफळ टाकायचं आहे. जास्त जायफळ टाकायचं नाही आहे, फक्त स्वाद वाढावा किंवा मग स्मेल यावा त्यामध्ये जायफळाचा, म्हणून आपल्याला जायफळ टाकायचं आहे.
थोडंच टाका, नाही तर जायफळाचा कडवटपणा उतरेल आणि थोडीशी अशी बर्फी कडवट लागेल. त्यानंतर जे ड्रायफ्रूट ठेवलेले होते ते टाकायचे आहेत आणि पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एक मिनटं असा मिक्स करून झाल्याच्या नंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवून ठेवायचं आहे, जेणेकरून जी साखर आहे ती चांगली अशी मेल्ट होईल. तर त्याला दोन मिनटं होत आहेत तोपर्यंत आपण ज्या प्लेटमध्ये आपली बर्फी सेट करणार आहोत त्याला आता आपण घी लावून घेऊया. तुम्ही जर प्लेटमध्ये घी लावायचं नसेल किंवा मग प्लेटमध्ये सेट करायची नसेल तर तुम्ही बटर पेपर घेऊनसुद्धा सेट केली तरीसुद्धा जमू शकते. त्याला अजिबात घी वगैरे काही लावण्याची गरज नाही आहे. मी तर प्लेटमध्ये करणार आहे म्हणून प्लेटला मी घी लावून साईडला प्लेट ठेवलेली आहे. दोन मिनटं झालेली आहेत आणि आपल्या कढईवरचं झाकणसुद्धा मी काढलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथं साखरेचं पाणी झालेलं आहे, पूर्णपणे मेल्ट झालेली आहे साखर. आता आपल्याला हे परतत राहायचं आहे, बारीक गॅस करून आपल्याला हे चांगलं असं शिजू द्यायचं आहे आणि नंतर मग हाय फ्लेम करायचा, हाय टू मीडियम फ्लेम करून आपल्याला हे चांगलं परतत राहायचं आहे, ज्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत. हे जे मिश्रण आहे ते पूर्ण असं तयार झाल्याच्या नंतर आपल्या कढईचं हे सुटून असा गोलस गोला असा तयार होतो याचा, म्हणजे समजून जायचं की हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे बर्फी सेट करण्यासाठी. इथे माझी व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेली नाही आहे म्हणून मी तुम्हाला पुन्हा सांगते, ह्याचा गोल्स गोला असा तयार होतो. पूर्ण कढई किंवा जे भांड्यामध्ये घेतलेलं आहे त्याचं पूर्ण हे मिश्रण सुटून गोळा तयार होतो, म्हणजे आपली बर्फी सेट करण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर जे आपण प्ले प्लेटला घी लावून ठेवलेलं होतं ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही वाटीच्या साहाय्याने सेट करून घ्यायची आहे आणि पंधरा मिनिटासाठी ही सेट होण्यासाठी अशीच ठेवून ठेवायची आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी सेट झालेली आहे बर्फी. त्यानंतर याची आपल्याला काप करून घ्यायचे आहे बर्फीच्या आकाराचे किंवा मग तुम्हाला आवडतील त्या आकाराचे काप करून घ्या. त्यानंतर एक दीड तासासाठी पुन्हा ह्याला सेट होऊ द्या. त्यानंतरच बर्फी साईडला काढून घ्या. बघू शकताय तुम्ही मस्त अशी बर्फी निघून तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी सेटसुद्धा झालेली आहे बर्फी. तर मग एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, एकदम अप्रतिम चवीची ही नारळ आंबा बर्फी तयार होते आणि जेवढी मस्त दिसते तेवढीच ही टेस्टला किंवा स्वादलासुद्धा तेवढीच मस्त अशी लागते. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि ही आंबा बर्फी, नारळ आंबा बर्फी आहे ती एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा की कशी झालेली आहे आंबा बर्फी. चला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.